मस्तक तुझ्या पाऊली, नाम घेतो तुझे विठू माऊली, वरद हस्त लाभो तुझ्या सकलासी, सुखी ठेव आम्हाला लेकरासी. सर्वप्रथम सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रातील पंढरपूर येथे विठ्ठलाची वारी केली जाते. ही वारी म्हणजे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचे एक अत्यंत महत्त्वाची अशी यात्रा असते. या वारीला हजारो वारकरी पंढरपुराला जातात आणि विठोबाच्या चरणी मस्तक टेकवतात. पंढरपूरची वारी म्हणजे गीत, भजन आणि अभंग यांच्या आध्यात्मिक आनंदाची वारी होय. अ, असाच आणि आध्यात्मिक आनंद आपण घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक सर माननीय अ, रायते सर, त्यांना मी विनंती करते की त्यांनी विठ्ठल रुक्मिणीचे मूल प्रतिमेचे पूजन करावे.
हा विठ्ठल एकदम भारी येतोय बरं का.
हम्म. तो एकदम ब्लॅक झालाय.
हसू नका, व्यवस्थित उभे राहा जरा.
आता इयत्ता सातवीचे विद्यार्थी आपल्यासमोर सादर करीत आहेत पाऊले चालती पंढरीची वाट हे गीत. सादर करते हितेश कोळी, समाधान शिंदे, निधी पाटील, श्रद्धा चित्ते व कार्तिकी पाटील.